लातूरमध्ये वसतिगृहातल्या स्वच्छतागृहात अल्पवयीन विद्यार्थ्याचा मृतदेह आढळल्याची धक्कादायक घटना घडली. अरविंद खोपे असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. अरविंद परळीतून लातूर शहरातल्या स्वामी विवेकानंद विद्यालयात शिक्षणासाठी आला होता. तो सातवीत शिकत होता. वसतिगृहाच्या स्वच्छतागृहात त्याचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. या घटनेनंतर वसतिगृहातले 2 कर्मचारी फरार झाले. त्यामुळे मुलाच्या नातेवाईकांनी घातपाताचा आरोप केला. आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा इशारा संतप्त नातेवाईकांनी दिला. पोलिसांनी या 2 फरार कर्मचाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
ती गाडी बी कुठं पुन्हा परत कुणीच आलं नाही आमच्याकडं. आम्ही 10:30 वाजल्यापासून रात्रपासून हित आहे, तर आज जो आमच्या बाळाला हलविलं नाही, कोणता न्याय द्यायला सुद्धा आला नाही. कसं करायचंय? आणि नरडा दाबला आमच्या बाळाचं. ते काय मला सारखं 12 वर्षाचं लेकरू पैसे भरून घातलंय. आम्हाला म्हणले बाहेर पळून गेलाय आणि शेवटी त्याची बेडी त्यानेच ओढलंय ते. आणि शेवटी इथं मेले कसं सापडलं त्याला मेलेलं? मला ते म्हणाले, आम्हाला सांगितलं हॉस्टेलहून पळून गेलाय, मग शेवटी इथं कसा भेटला ते?
आता तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं, आम्हाला न्याय पाहिजे, मग न्याय पाहिजे.
Zee 24 Taas.